तर्फे आयोजित वेबिनार मालिका चर्चा करू शेतीची कास धरू प्रगतीची यामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. शेतकरी बांधवांनो, आपल्या उत्पादनात तोटा आणणारी आता सध्याच्या घडीला घडत असणारी मोठी गोष्ट म्हणजे त्यावरील कीड आणि रोग. आणि आता आपण त्याच अनुषंगानं शंखी गोगलगायचं एकात्मिक व्यवस्थापन कसं करायचं हे बघणार आहोत. कारण शंखी गोगलगाय ही दिसायला जरी लहान छोटी वाटत असली तरी पण आपल्या पिकाचं जवळपास 30 ते 35% नुकसान केल्याचं मागच्या वर्षी आढळून आलंय. आता नेमकं आता शास्त्रज्ञांचं यावर काय म्हणणं आहे, त्याचं एकात्मिक नियोजन कसं करता येईल या संदर्भातली सखोल अशी माहिती या वेबिनारच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि यावर सखोल असं मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला लाभल्या आहेत सन्माननीय डॉक्टर AV. Sable madam, ज्या सहाय्यक प्राध्यापक आहेत कृषी महाविद्यालय धाराशिव येथे त्या कार्यरत आहेत. नमस्कार मॅडम,
नमस्कार.
खूप खूप स्वागत आपलं आजच्या या वेबिनार मालिकेत.
धन्यवाद.
आता मी मॅडमला विनंती करते की कृपया त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनास सुरुवात करावी.
धन्यवाद मॅडम. नमस्कार. मागील काही वर्षापासून आपण अनुभवत आहोत की पावसाळ्यामध्ये आणि पावसाळा लांबल्यानंतर काही काळामध्ये शंखी गोगलगायींनी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान केलेलं आहे आणि शासनालाही मोठ्या प्रमाणामध्ये भरपाई द्यावी लागलेली आहे. ताजं उदाहरण द्यायचं झालं तर 2022 मध्ये साधारणपणे जे मराठवाड्यामधले 3 जिल्हे आहेत, बीड जिल्हा, उस्मानाबाद जिल्हा आणि लातूर जिल्हा, या 3 जिल्ह्यांमध्ये मिळून 1 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांचं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं वेगवेगळ्या वेगळ्या पिकांचं, आणि जवळपास जो मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान भरपाई देखील शासनाला द्यावी लागली होती. त्यामुळं ही जी गोगलगाय आहे, खरं तर आपण कीटक नाहीये, ती अकीटक वर्गातली हा प्राणी आहे. आणि शंखी गोगलगाय आणि शेंबी गोगलगाय असे 2 प्रकार आहेत. शंखी गोगलगाय म्हणजे जिला शंख असतो आणि शेंबी गोगलगाय म्हणजे बिना शंखाची. तर ह्या जेव्हा चालत असतात तर त्यावेळेला पांढरा एक पदार्थ चिकट स्राव आपल्या शरीरामधून सोडत असतात आणि त्याच्यावरून आपण त्यांना ओळखतो, ती त्यांची ओळख आहे. तर ह्याच्या भरपूर प्रजाती जगभरामध्ये आहे. जवळपास 35,000 पेक्षा जास्त प्रजाती आढळतात आणि त्याच्यापैकी भारतामध्ये जवळपास 1400हून अधिक प्रजातींची नोंद झालेली आहे. गोगलगाय ही उभयलिंगी असा प्राणी आहे, म्हणजे नर आणि मादी हे एकाच याच्यामध्ये असतं, एकाच गोगलगायमध्ये असतं. तथापि तिला प्रजननासाठी दुसऱ्या गोगलगायशी संग करावा लागतो आणि याच्यामध्ये जर दोन्ही गोगलगाय साधारणपणे आकाराला समान असतील तर दोन्हीही गोगलगाय अंडी घालतात, किंवा एक लहान आणि एक मोठी अशी जर गोगलगाय असेल तर फक्त मोठी गोगलगाय अंडी घालते. तर याच्यातल्या काही प्रजाती ज्या आहेत गोगलगायच्या, ह्या विषारी असतात आणि आकाराला देखील खूप लहान आणि खूप मोठ्या अशाही गोगलगाय आहेत. याच्यामध्ये आफ्रिकन गोगलगाय आपण जिला म्हणतो, जायंट आफ्रिकन स्नेल असं आपण तिला म्हणतो, तर ती जवळपास एवढी मोठी आहे की एका वेळेला आपण एका हातामध्ये एक किंवा जास्तीत जास्त दोन एवढ्याच फक्त गोगलगाई घेऊ शकतो, एवढा मोठा शंख त्यांचा असतो आणि त्या नुकसानही खूप मोठ्या प्रमाणामध्ये करतात. अन्न पाण्याशिवाय ह्या गोगलगाई 4 ते 6 महिने राहू शकतात. काही गोगलगाई प्रजाती ह्या विषारी देखील असतात. सगळ्यात कशामुळे जास्त नुकसान करू शकते ही गोगलगाय आपल्या पिकांचं, तर त्याचं महत्वाचं कारण म्हणजे ती बहुभक्षी आहे. म्हणजे गवतही खाते आणि आपली इतरही पिकं खाते, जसं की मागच्या वर्षांमध्ये सोयाबीन असेल आणि सोयाबीन असेल किंवा कापूस असेल, भाजीपाल्याची पिकं असतील, टोमॅटो असेल, ह्या पिकांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान तिने केलेलं आहे. म्हणजे बहुभक्षी असणं हे एक अतिशय महत्वाचं कारण आहे गोगलगायचं नुकसान करण्यामागे. आहे, दिवसा ती लपून बसलेली असते आणि रात्रीच्या वेळेला लपण्याच्या जागांमधून बाहेर येते आणि जी पिकाची कोवळे शेंडे आहेत, पानं आहेत, अतिशय कोवळ्या फांद्या आहेत, त्या खायला लागते. तर रात्रीच्या वेळी ह्या गोगलगाई जे लहान रोपं असतील त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतामध्ये नुकसान करते. पावसाळ्याचा जो कालावधी आहे जून ते सप्टेंबर हा काळ अत्यंत सक्रिय असतात त्या आणि रोप अवस्थेमध्ये असणाऱ्या पिकांचं संपूर्ण नायनाट करू शकतात. 100% नुकसान देखील रोप अवस्थेत असलेल्या पिकाचं त्या करू शकतात. आणि ह्या गोगलगायींचं नियोजन करण्यासाठी केवळ एक शेतकऱ्याने ते करून चालणार नाही किंवा काही शेतकऱ्यांनी त्या प्रभागामध्ये करून चालणार नाही, तर सामूहिकरित्या एकत्रितपणे आपल्याला सगळ्यांना त्याचं 100% नियोजन करावं लागेल. आतापर्यंत जे मागच्या आताच आपण उल्लेख केला की जे नुकसान झालेलं आहे, तर मराठवाड्यामध्ये 2022 मध्ये साधारणपणे सोयाबीनमध्ये शंखी गोगलगायचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात दिसून आला होता. त्याच्यामध्ये लातूर, बीड, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये 1,06,012 इतक्या शेतकऱ्यांचं 63,870 हेक्टर पिकाचं 33% पेक्षा जास्त नुकसान झालं होतं आणि शासनाला त्यामुळे 93 कोटी पेक्षा जास्त रक्कम नुकसान भरपाई म्हणून द्यावी लागली होती. आता आपण बघूया पोषक वातावरण गोगलगायीसाठी काय आहे. तर ह्या किडीला सतत चालू असणारा पाऊस, पाऊस लांबणं, त्याच्यानंतर ढगाळ वातावरण, जास्त आर्द्रता, जवळपास 80% आर्द्रता तिला लागते, तापमान कमी असणं 9 ते 29 ही किंवा 20 ते 32 अंश सेल्सिअस पर्यंतचं तापमान हे तिच्यासाठी पोषक असं आहे. ज्या वेळेला वातावरण पोषक नसतं, अतिशय थंडी किंवा अतिशय उष्ण हवामान सुरू होतं, अशा वेळेला ती काय करते, तर तिच्या जे कवच असतो, जो शंख असतो, त्या शंखाचा जो तोंड आहे ते पातळ पापुद्रानं बंद करते आणि झाडाला किंवा भिंतींना चिटकते आणि सुप्त अवस्थेमध्ये राहते. सुप्त अवस्थेमध्ये ती काहीही न खाता राहते आणि ती ते बराच काळ ती राहू शकते अन्न पाण्याशिवाय. ज्या वेळेला पुढच्या वर्षीच तिला किंवा पुढच्या सीझनचं तिला पुन्हा पाऊस येईल आणि वातावरण अतिशय तिला व्यवस्थित असेल तेव्हा ती पुन्हा सक्रिय होते आणि म्हणून आपण सतर्क राहावं लागतं. तर ज्या उपाययोजना आपल्याला गोगलगायच्या ह्याच्यासाठी कराव्या लागतात त्याच्यामध्ये दोन प्रकार आपण बघूया, प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि नियंत्रणात्मक उपाययोजना. गोगलगाय होऊ नये म्हणून ज्या योजना करायच्या असतात, नियोजन करायचं असतं, तर ते साधारणपणे आपल्याला मे महिन्यामध्ये तत्पूर्वी म्हणजे लागवडींच्या आधी जो आहे पाऊस पडण्याच्या आधी करावं लागेल. तर उन्हाळ्यामध्ये जमिनीची खोल नांगरट करून घ्यावी, जेणेकरून गोगलगायींच्या ज्या सुप्त अवस्था असतील मातीमधल्या त्या नष्ट होतात. आपल्याला माहिती आहे की आपलं जे मागील पीक होतं, समजा सोयाबीन असेल शेतामध्ये, तर त्या वेळेला ज्या ही गोगलगाय असतील तर त्या सुप्त अवस्थेमध्ये गेल्या असतील, म्हणजे त्या मातीमध्ये असतील. आधी जर आपण आताही सोयाबीनच्या शेतामध्ये फिरलो आणि जर गोगलगाय रात्रीच्या वेळेला असतील तर दिवस उगवण्यापूर्वी त्या काय करतात, जमिनीमध्ये आपल्याला छोटासा खड्डा दिसतो आणि अशी लूज माती दिसते, त्यामध्ये त्या गेलेल्या असतात. आपण जर उकरून पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्याला गोगलगाई आतही सापडतात. तर खोल नांगरट जर आपण केली तर त्या जमिनीवरती येतील आणि ह्याच्यामध्ये आपण नष्ट करून टाकायच्या, गोळा करून नष्ट करून टाकायच्या. प्रभावी व्यवस्थापनासाठी वेगळ्या वेगळ्या पद्धतींचा एकत्रित अवलंब करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये ज्या ठिकाणी त्यांच्या सुप्त अवस्था आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांचे लपून राहण्याची ठिकाणं आहे त्यामध्ये भिंती असतील, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पडलेल्या भेगा असतील, दगड, बांध, बोर्ड अशा ठिकाणी त्या दिवसा लपून बसलेल्या असतात. त्यामुळे शक्य तितक्या प्रमाणामध्ये गोळा करायचा, पोत्यामध्ये भरायचा, पोत्यामध्ये, आणि त्याच्यामध्ये कोरडं मीठ किंवा चुना 200 ते 250 ग्राम टाकायचा आणि त्याचं तोंड बंद करून घ्यायचं, बांधून घ्यायचं, त्याच्यामुळं त्या नष्ट होतील. ह्याच्यामध्ये कसं आहे, मिठाच्या वापरामुळे काय होतं की मीठ जे आहे, आता गोगलगाय आपल्याला माहिती आहे खूप चिकट पदार्थ स्त्रव करते, अतिशय मऊ शरीर आहे तिचं आणि पाण्याचं प्रमाण जे आहे तिच्या शरीरामध्ये खूप जास्त आहे. ज्या वेळेला गोगलगायच्या शरीरामधलं पाणी जर शोषून घेतलं किंवा पाण्याचं प्रमाण कमी झालं तर ती जगू शकत नाही. तर या ठिकाणी मीठ जे काय आहे तर त्या मिठाचा वापर आपण यासाठी करायचा आहे की तिच्या शरीरातलं पूर्णपणे पाणी ते शोषून घेईल. बऱ्याच शेतामध्ये गोगलगाई दिसतात सकाळी सकाळी गेल्याच्या नंतर, तर ते काय करतात, गोळा करतात आणि नाल्यांमध्ये, ओढ्यांमध्ये टाकून देतात. किंवा असं जर असेल की आपण त्या ठिकाणी तिथल्या तिथे मीठ पण टाकतात बरेच जण, हे पण पाहण्यात आलेलं आहे की जिथे गोगल मीठ टाकायचं, अर्थात गोगलगाय त्यामुळे मरेल, परंतु आपल्या पिकावर त्या मिठामुळे इतर काही परिणाम होऊ नये, कारण आपण मातीमध्ये मीठ टाकतो आहे. तर तसं करण्याऐवजी ह्या गोगलगाय गोळा करायच्या, पोत्यामध्ये टाकायच्या आणि पोत्या मध्ये मीठ टाकायचं आणि पोत्याला चांगलं तोंड बांधायचं, जेणेकरून त्या मिठामुळे त्या मरून जातील. ह्याच्यानंतर जून महिन्यामध्ये, आता खरं तर ही वेळ निघून गेलेली आहे, परंतु दरवर्षी आता मागच्या काही वर्षापासून आपण पाहतो आहोत तर त्यांचा प्रादुर्भाव होतोच आहे. तर दरवर्षी आपण ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्या त्या कालावधीमध्ये तशा तशा उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर जून महिन्यामध्ये गोगलगायींचा जो प्रादुर्भाव आहे, ज्या मागच्या वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये ज्या ज्या ठिकाणी होता त्या त्या ठिकाणच्या आजूबाजूला नदी, नाले, ओढे, ओहळ, कालवा, पांदन किंवा पाणी साचलेला सखल भाग या ठिकाणी त्या सुप्त अवस्थेमध्ये असतात. तर हंगामातला पहिला पाऊस पडल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांनी सामूहिकरित्या मोहीम राबवून गोगलगाई गोळा करायच्या, प्लास्टिकच्या पोत्यामध्ये भरून कोरडं मीठ किंवा कळीचा चुना टाकून त्या नष्ट करून टाकायच्या. आता आपण बघूया प्रतिबंधात्मक उपाययोजना आपण याला काय करू शकतो. तर जुलै महिन्यामध्ये <clears throat> शेतामध्ये किंवा आपल्या बागेच्या सभोवती बांधापासून आतमध्ये तंबाखूची जी भुकटी असते किंवा कोरडी राख जी असेल किंवा कळीचा चुना असेल त्याचा एक 10 सेंटीमीटर रुंदीचा पट्टा गोगलगाईंना शेतामध्ये त्या एंट्री करू नये, येता येऊ नये त्यांना प्रतिबंधक पट्टा आपण टाकायचा. फळबाग जर असेल आपली तर झाडाच्या खोडाला आपण 10% बोर्डो पेस्ट म्हणजे 1 किलो मोरचूद, 1 किलो चुना 10 लिटर पाण्यामध्ये आपण टाकून ती बनवतो. तर ती जी बोर्डो पेस्ट आहे ती बोर्डो पेस्ट झाडाला खोडाला लावून द्यायची, जेणेकरून तर ती प्रतिबंध करते गोगलगायला, गोगलगायवरती चढू शकत नाही. त्याच्यानंतर अंड्याचा जो टरफल असतात त्याचा चुरा किंवा म्हणजे तिला अडथळा आणण्यासाठी आपल्या शेतामध्ये तिनं एंट्री यासाठी जे काही अडथळा आपल्याला तिला आणता येईल, तर अंड्याचा चुरा असेल, कोरडी राख असेल, तांब्याची पट्टी असेल किंवा इव्हन बोरिक पावडर असेल याचा देखील आपण वापर करू शकतो आणि तिला आतमध्ये शेतामध्ये येऊ नये म्हणून प्रतिबंध करू शकतो. त्याच्यानंतर प्रादुर्भाव दिसून आल्यापासून हंगाम संपेपर्यंत आपण कोणत्या कोणत्या उपाययोजना करू शकतो. तर आपल्याला माहिती आहे सकाळी रात्री त्या निशाचर आहेत आणि रात्रीच्या वेळेस त्या शेतामध्ये आपल्या ऍक्टिव्ह असतात. तर सायंकाळी किंवा सूर्योदयापूर्वी आपल्या शेतातील सगळ्या गोगलगाई गोळा कराव्यात आणि नष्ट कराव्यात. एक काळजी याच्यामध्ये घ्यावी लागेल त्या गोळा करताना की किंवा त्यांची हाताळणी करताना की मेंदूज्वर हा होऊ शकतो माणसांना जास्त हाताळणी करण्यात जर आली तर. त्यामुळे उघड्या हाताने हाताळणी करू नये, हातमोजे घालावे, तोंडावरती मास्क असावा, जेणेकरून आपल्याला त्यांचा नायनाट देखील करता येईल आणि स्वतःची काळजी घेता येईल. जैविक व्यवस्थापनामध्ये निंबोळीची पावडर असेल किंवा निंबोळी पेंड असेल किंवा निंबोळी अर्क यांचा देखील आपण प्रतिबंध तिला करण्यासाठी किंवा तिला परावृत्त करण्यासाठी रिपेलंट म्हणून वापर करू शकतो. त्याच्यामध्ये निंबोळी पावडर 8 किलो प्रति एकर किंवा निंबोळी पेंड 20 किलो प्रति एकर आणि निंबोळी अर्क 5% अशा पद्धतीने आपण वापर करू शकतो. <clears throat> त्यानंतर नियंत्रणात्मक उपाययोजनामध्ये जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये आपण आणखी काय उपाययोजना या ठिकाणी करू शकतो. या ठिकाणी आपल्याला फोटोग्राफमध्ये दिसेल गोगलगायींनी जी अंडी घातलेली असतात ती साबुदाण्याच्या आकाराची, भिजवलेला साबुदाणा जसा असतो तेवढ्या आकाराची साधारणपणे पिवळसर किंवा पांढरट अशी अंडी असतात आणि जमिनीवरती म्हणजे मातीमध्ये ती अंडी तिने घातलेली असतात. आणि लहान शंखींच्या या ठिकाणी आपल्याला लहान शंखींच्या नियंत्रणासाठी 10% मिठाची फवारणी आपण करू शकतो. शेतामध्ये किंवा बागेमध्ये 7 ते 8 मीटर अंतरावर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी वाळलेल्या गवताचे किंवा भाजीपाला पिकाच्या अवशेषाचे ढीग करायचे. या ठिकाणी फोटोग्राफमध्ये आपल्याला दाखवलेलं आहे की अशा पद्धतीने जर आपण ढीग करून ठेवले तर त्या ठिकाणी गोगलगाई आश्रयाला येतात आणि ज्या म्हणजे दिवस सकाळी आपण सूर्योदयानंतर शेतामध्ये गेलो तर त्याखाली सगळ्या ज्या गोगलगाई गोळा झालेल्या आहेत आणि त्या गोळा करायच्या किंवा त्या ठिकाणी त्यांनी अंडी पण घातलेली असतील, सहज ओळखू येतात अंडी आपल्याला, तर ते देखील गोळा करायचे आणि नष्ट करून टाकायचे मिठाच्या पाण्यामध्ये टाकून. त्यानंतर बोर्डो मिश्रण, कॉपर सल्फेट किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड इत्यादीच्या फवारण्या आपण गोगलगाईच्या नियंत्रणासाठी आणि त्यांना परावृत्त करण्यासाठी फळबागेमध्ये करू शकतो. बोर्डो मिश्रण जे आहे ते 10% म्हणजे 1 किलो मोरशूत, 1 किलो चुना 100 लिटर पाण्यामध्ये आणि <clears throat> copper oxychloride जे आहे ते 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यामध्ये अशा पद्धतीने त्याची फवारणी करायची आहे. या सगळ्याच्या व्यतिरिक्त म्हणजे याच्याने जर त्या गोगलगाई आपण त्यांचं नियोजन करू शकलो नाही तर जे रासायनिक त्याच्यासाठीचं जे एक मेटाल्डिहाइड म्हणून उपाययोजना आपण करू शकतो. जे रसायन मेटाल्डिहाइड जे आहे, मेटाल्डिहाइड दाणेदार 2 किलो प्रति एकरी या प्रमाणामध्ये शेतामध्ये आपण हे टाकून द्यावं. फळबागेमध्ये जे आपली झाडं आहेत, दाणेदार मेटाल्डिहाइड प्रति झाड 200 ग्रॅम पसरून टाकावं, जेणेकरून मेटाल्डिहाइड जे आहे ते एक प्रकारचं स्टमक पॉयझन आहे. स्टमक पॉयझन म्हणजे काय की ते खाल्ल्यानंतरच गोगलगाय मरेल, त्यामुळे इतर याच्यासाठी कुठलाही प्रादुर्भाव त्याचा होणार नाही किंवा कुठलाही त्रास होणार नाही. शंखी गोगलगाय ही पपईची रोपं असतील किंवा झेंडूची रोपं असतील त्याच्याकडे आकर्षित होतात. ह्या ज्या मेटाल्डिहाइडच्या गोळ्या आहेत त्या झेंडूच्या रोपासोबत किंवा पपईच्या पिवळ्या पानांच्या सोबत जर आपण ठेवल्या तर त्या लवकर आकर्षित होतात आणि मरतात. मेटाल्डिहाइडचा जो वापर आहे तो जास्त तापमान आणि कमी आर्द्रता असेल अशा वेळी जास्त प्रभावी दिसून येतो. आणि मेटाल्डिहाइडला पर्याय म्हणून आयर्न फॉस्फेटचा वापर देखील आपण करू शकतो. त्याच्यामध्ये आयर्न फॉस्फेट 2 किलो प्रति एकर किंवा आयर्न फॉस्फेट स्पायनोसॅड या कीटकनाशकासोबत 4 मिली स्पायनोसॅड आणि 2 किलो आयर्न फॉस्फेट अशा पद्धतीने जर आपण केले होईल. आता आणखी एक उपाययोजना म्हणजे जे त्याच्यासाठी एक विषारी अमिष तयार करणं आहे गोगलगायसाठी. विषारी अमिष जे आहे त्याच्यामध्ये आपण कसं तयार करायचं आहे तर 10 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गूळ घ्यायचा आहे, 25 ग्रॅम यीस्ट घ्यायची, त्याचं चांगलं मिश्रण करायचं, द्रावण तयार करायचं. हे द्रावण 50 किलो गव्हाच्या किंवा भाताच्या कोंड्यामध्ये चांगलं मिसळायचं आणि रात्रभर किंवा 10 ते 12 तास आंबवण्यासाठी ठेवायचं. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थायमिथोक्झाम 25% 50 ग्रॅम इतकं घ्यायचं, चांगलं मिसळायचं आणि हे आमिष जे आहे शेतामध्ये ठिकठिकाणी छोटे छोटे ढिगाच्या स्वरूपामध्ये टाकायचं किंवा बांधाच्या कडेनं पट्ट्याच्या स्वरूपामध्ये टाकायचं. आणि हे जे आमिष आहे हे पक्ष्यांसाठी किंवा इतर प्राण्यांसाठी देखील हानिकारक आहे आणि त्यामुळं हे करत असताना पक्षी त्या ठिकाणी फिरकणार नाहीत किंवा प्राणी किंवा लहान मुलं देखील त्या ठिकाणी जाणार याची आपल्याला काळजी घ्यावी लागेल. त्यानंतर चुरा जसं मी आपण मगाशी म्हटलं, कोरडी राख असेल, तांब्याची पट्टी असेल किंवा जाळी देखील असेल एखादी ज्याच्यामधून गोगलगाय जाऊ शकणार नाही, बोरिक पावडर असेल, यीस्टचं द्रावण असेल, साखरेचं द्रावण असेल, यांचाही आपल्याला वापर करतो. आणि या पद्धतीनं शंखी गोगलगायचा प्रादुर्भाव ज्या ज्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत असेल त्या त्या भागामधील शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सामूहिक पद्धतीनं या सगळ्या उपाययोजना केल्या तर आपल्याला जे व्यवस्थापन आहे त्यांचं ते फार चांगल्या पद्धतीने करता येईल. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम
मॅडम.
दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. शेतकरी बांधवांनो, हे होते गोगलगाईवर नियंत्रण आणण्यासाठीचे काही उपाय. मॅडमनी बऱ्यापैकी घरच्या घरी करण्याचे उपाय सांगितले आहेत. सध्या जरी आपली नांगरणीची वेळ निघून गेली, खोल नांगरट आपण जरी करू शकत नसलो तरी या व्यतिरिक्त अनेक उपाय आहेत, जसं मिठाच्या पाण्याची फवारणी असेल किंवा निंबोळी अर्क 5% फवारणी असेल, हे उपाय आपण घरच्या घरी करू शकणारे असे आहेत. तर ही गोगलगाय दिसायला जरी लहान वाटत असली तरी वेळीच यावर उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुर्तास आपल्या आजच्या वेबिनार मालिकेत वेळ होती येथेच थांबण्याची. मॅडम, पुन्हा आपले धन्यवाद दिलेल्या सविस्तर अशा मार्गदर्शनासाठी. पुन्हा भेटूया पुढील वेबिनारमध्ये. तोपर्यंत.
धन्यवाद.